चिखलदरा तालुक्यातील हतरू ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या सरपंच ढाणावासी नदी नाल्यातील दूषित पाणी पितात आणि हे आदिवासी बहुल गाव असून या गावाच्या नशिबी दूषित पाणी तर उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना त्यांना करावा लागतो या गावकऱ्यांना बाराही महिने पिण्याच्या पाण्याची चिंताच करावी लागते शासनाने या गावाकरिता विविध उपाययोजना केल्या लाखो रुपये खर्चीला गेलेत परंतु आजपर्यंत एकही योजना येथे उपयोगी पडली नाही

व गावकऱ्यांचे म्हणणे आहे दरवर्षी या गावाला उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होते त्यामध्ये प्रशासनाकडून लाखो रुपयांची बिले काढली जातात हे प्रशासनाला माहिती सुद्धा आहे तरी या गावाला कायमस्वरूपी पाणी टंचाईतून मुक्त का केल्या जात नाही असा संतप्त सवाल आदिवासी महिलांनी व गावकऱ्यांनी केला आहे या गावाला आजपर्यंत अनेक लोकप्रतिनिधी आले भेटी दिल्यात गावकऱ्यांचे तात्पुरते अश्रू पुसले आश्वासने दिलीत पण त्यांनीही कायमस्वरूपी उपाययोजना केल्या नाही गावातील नागरिक त्याच नाळ्यात स्वच्छत जातात व तिथलेच पाणी नागरिक पितात त्यामुळे या गावात कोणत्याही क्षणी साथरोग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही हतरू ग्रामपंचायत येथील सरपंच यांना महिलांनी एक निवेदन देऊन पाणी सुरळीत सुरू करण्याची मागणी सरपंच ढाणा आदिवासी महिलांनी केली आहे पाणी कपसे नाही आर तुम्हाला साहेब होगा नाही नाही कर्तव्य आठ पंधरा महिन्या दिन होगा पाणी खराब पाणी आर्या आहे और भाई उनको जैसा थोड़ा खांसी सर्दी चालू है तो पानी जैसा हमको पानी का दूर भी बहुत आ रहा है यहाँ नाला कम से कम पंद्रह किलोमीटर में जाने हो, हो रहा है ऐसा समस्या चालू है हमारा ये सरपंच डालने का बाकी सब ठीक है लेकिन हमको पानी का समस्या दो सरपंच ढाणा येथील कंटाळलेल्या महिलांनी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सरपंच कालू बेठेकर यांना निवेदन दिले पाच दिवसात पाण्याची व्यवस्था न केल्यास सरपंच ढाणा येथील नागरिक प्रकाश भुसुम राजकुमार भुसुम संजीव भुसुम दिलीप भुसुम दीपक मावसकर गानू मावस्कर रमेश मावसकर व महिला रुखिया मावसकर मीराय मावसकर पिकालाम भुसुम झानकू मावसकर गोनाय मावसकर भुरय मावसकर इत्यादी आदिवासी महिलांनी व गावातील नागरिकांनी आंदोलनाची चेतावणी दिली आहे दस बारा साल रहे हैं पानी पानी है, ग्राम पंचायत से मगर पाठपुरावा उधर उच्च लेवल में इसका कोई सुन नहीं रहा हूँ और अभी ठक्कर बप्पा योजना से यहाँ पर पानी मंजूरा तो हो गया है मगर वो टेंडर लगाना है ये लगाना है जिला परिषद में कई बार गया हूँ और निवेदन भी दिया है उसका पाठपुरावा चालू है अपने पास जैसे उनके पास ज्यादा फंड रहता है इसको ज्यादा बजट है इसका बजट के हिसाब से अपने पास इतना फंड नहीं है ग्राम पंचायत को तो इसीलिए हम ठक्कर बापा से मंजूरत किया है मगर इसका पाठपुरावा जिला परिषद को करना पड़ता है जिला परिषद में आता है ये निधि तो जिला परिषद में हम बार बार जा रहा हूँ मगर अभी तक यहाँ पर समस्या खत्म नहीं हो रहा है सबसे बड़ा समस्या बोलते ये गाँव का पानी का है पानी के लिए ये गाँव में आज आज पंद्रह बीस वायून आया था मेरे पास और वो एक इशारा दिया है कि ग्राम पंचायत में अगर आप लोगों को पानी नहीं दिया तो हम ताला ठोकेंगे इसीलिए अगर ये गवर्नमेंट ने अगर अगर इसके ऊपर ज्यादा एक्शन लिया है तो हमारा समस्या हमारे लोगों का समस्या दूर हो जाता है मारुति पाटनकर विदर्भ न्यूज चिखलदरा